Vinaya Tembe here. आज आपण बघतोय आय आणि ही हे दोन सब्जेक्ट्स, I म्हणजे मी, ही म्हणजे तो, हे घेऊन बरीच वेगवेगळी क्रियापदं घेतली आहेत. एकूण तीस वाक्य आहेत, पंधरा क्रियापदं आहेत. अतिशय इम्पॉर्टंट असा हा व्हिडिओ आहे, निश्चित शेवटपर्यंत पहा, कारण ॲज युजल मी tips सुद्धा सांगणारच आहे. आता आय ज्या साईडला मी लिहिलंय, आयचे सगळीच वाक्य जी लिहिली आहेत तिथे आयच्या ऐवजी आपण we, दे आणि यू सुद्धा वापरू शकतो. I, we, दे आणि यू सगळ्यांसाठी आय सारखी क्रियापदं आपण घेतो. आणि ही जिथे लिहिलं आहे ते ही, शी आणि इट या तीन प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनामांसाठी ती सगळी क्रियापदं चालणार आहेत. पाहूया एक एक वाक्य. पहिलं वाक्य आहे I do. I do, मी करते किंवा मी करतो. He does. He does, तो करतो. I did, मी केलं. He did, त्याने केलं. I will do, मी करेन. He will do, तो करेल. पहिलं आणि दुसरं वाक्य सिंपल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळातलं. तिसरं आणि चौथं वाक्य सिंपल पास्ट टेन्स, साध्या भूतकाळातलं. पाचवं आणि सहावं वाक्य सिंपल फ्युचर टेन्स, साध्या भविष्यकाळातलं. आता खाली सातव्या वाक्यापासून ते तिसाव्या वाक्यापर्यंत आपण वेगवेगळी क्रियापदं वापरली आहेत. काही काही त्यातली ऑक्झिलिअरी वर्ब्स म्हणजेच सहाय्यकारी क्रियापदं आणि काही काही मुख्य क्रियापदं आहेत. आपण पाहूया. Seventh one, I have to do. I have to do, मला केलंच पाहिजे. He has to do. He has to do, त्याला केलंच पाहिजे. Have to आणि हॅज टू कंपल्सरी, बंधनकारक अशी क्रिया. हॅवच्या पुढे टू हे लिहायलाच हवं आणि त्याच्या पुढे मेन वर्ब असेल ते वापरायचंय. तसंच इथे हॅज आणि टू असायलाच हवं, पुढे मेन वर्ब म्हणजे व्ही वन वापरायचंय. Ninth one, I must do, मी केलंच पाहिजे, परत कंपल्सरीच दाखवतो. He must do, त्याने केलंच पाहिजे, परत कंपल्सरी ऍक्टिव्हिटी दाखवतो, बंधनकारक क्रिया, करायलाच हवं, दुसरं ऑप्शन नाही, अशा अर्थी आपण मस्ट वापरू शकतो आणि त्याचप्रमाणे have to आणि हॅज टू सुद्धा वापरू शकतो. पुढे number eleven, I should do. I should do, मी करायला हवं.
He should do, त्याने करायला हवं. याचा अर्थ एखादा सल्ला किंवा उपदेश किंवा ॲक्च्युअली, आयडियली किंवा नीतिमत्तेनुसार अमुक अमुक गोष्ट करायला हवी असं म्हणताना आपण शुड हे ऑक्झिलिअरी वर्ब, सहाय्यकारी क्रियापद वापरतो. पुढे number thirteen, I ought to do. I ought to do, मला करायला हवं. He ought to do. He ought to do, त्याला करायला हवं. परत शुड सारखाच अर्थ, नीतिमत्तेनुसार अमुक अमुक गोष्ट करायला हवी कारण ती गोष्ट योग्य आहे. म्हणून आपण शुड किंवा ऑट टू दोन्ही सारख्या अर्थी वापरू शकतो, शुड किंवा ऑट टू. पुढचं number fifteen, I can do. I can do, मी करू शकते, मी करू शकतो. He can do, तो करू शकतो. कॅन क्षमता दाखवतं, ॲबिलिटी दाखवतं, करू शकतं, मला करता येतं अशा अर्थी जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपण कॅन हे सहाय्यकारी क्रियापद वापरतो. I could do, मी करू शकले. He could do, तो करू शकला. कॅनचं भूतकाळी रूप कुड, म्हणून भूतकाळात बोलताना मी करू शकले, त्यावेळेला ते मला जमलं असं बोलताना आपण कुड हे ऑक्झिलिअरी वर्ब, सहाय्यकारी क्रियापद वापरतो. I may do. I may do, मी कदाचित करेन. He may do. He may do, तो कदाचित करेल. मे शक्यता दाखवतं, पॉसिबिलिटी म्हणजे शक्यता, कदाचित करेन अशा अर्थी बोलायचं असेल तेव्हा आपण मे हे ऑक्झिलिअरी वर्ब, सहाय्यकारी क्रियापद वापरतो. I might do. I might do, same अर्थी मे किंवा माईट, अर्थ सेम, मी करू शकेन किंवा मी करेन कदाचित. He might do, तो कदाचित करेल. मे किंवा माईट कदाचित, संभव संभव असतो, शक्यता असते करण्याची, पॉसिबिलिटी असते, तेव्हा आपण मे किंवा माईट वापरतो. I used to do. I used to do, used to ही रचना आहे. यूज टू म्हणजे भूतकाळात एखादी गोष्ट मी करत असे असं बोलताना आपण यूज टू म्हणतो. फॉर एक्झाम्पल, पूर्वी मी अमुक अमुक करत असे तेव्हा आपण यूज टू म्हणणार. I used to do, मी करत असे. He used to do. He used to do, तो करत असे. परत यूज टू, करत असे, भूतकाळी रचना.
I need to do, I need to do. I need, need म्हणजे गरज किंवा आवश्यकता. नीड नंतर टू असायला हवा, त्यानंतर व्ही वन वापरतो आपण. इथे डू हे व्ही वन आहे. I need to do, मला करण्याची गरज आहे, मला करण्याची आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे he needs to do, he needs to do. फक्त नीडला एस लागतो ही शी इट करता असताना, कारण साध्या वर्तमान काळाच्या नियमानुसार ही शी इट करता म्हणून आले की त्या ठिकाणी क्रियापदाला एस लावायचं, म्हणून इथे नीडला एस लागलं आणि अर्थ झाला त्याला करण्याची गरज आहे, त्याला करण्याची आवश्यकता आहे. नीड टू गरज असणे, आवश्यकता असणे. पुढे I am going to do, I am going to do, मी करणार आहे. गोईंग टू ही रचना वापरली. गोईंग टू नंतर व्ही वन घ्यायचंय, डू हे इथे व्ही वन आहे. भविष्यकाळात एखादी गोष्ट मी करणार आहे असं म्हणताना आपण गोईंग टू ही रचना वापरतो. I am going to do, I subject असल्यामुळे एम क्रियापद, ही सब्जेक्ट आला की he is, he she it is, म्हणून he is going to do. तो he is going to do याचा अर्थ सांगते मी की तो करणार आहे. ही किंवा शी किंवा it is going to do. तिथे मात्र सत्ताविसाव्या वाक्यात I am going to do, पण आय असताना एम, बाकीची ही जी वरची तीन आहेत वी, दे आणि यू, त्यावेळेला are, we are, they are, you are going to do. ते गोईंग टू ही रचना भविष्यकाळी रचना, भविष्यकाळात एखादी गोष्ट मी करणार आहे असं म्हणताना, करणार आहे असं मराठीत म्हणताना इंग्लिशमध्ये गोईंग टू आणि पुढे मुख्य क्रियापद व्ही वन. आत्ता इथे डू हे आपण घेतलंय. आणि पुढचं twenty ninth, I want to do. I want to do, want म्हणजे इच्छा असणं. I want to do मला करायचं आहे, माझी करण्याची इच्छा आहे. त्याचप्रमाणे ही असेल तर he wants to do, he wants to do. वॉन्टला S लागला, साधा वर्तमान काळ म्हणून क्रियापदाला एस किंवा ई एस या नियमानुसार वॉन्टला एस लावला. अर्थ त्याला करायचं आहे, त्याला करण्याची इच्छा आहे. अशा पद्धतीने एकूण तीस आज आपण वाक्य पाहिली, पंधरा क्रियापदं पाहिली आणि मुद्दाम दोन भाग केले कारण I, we, दे आणि यू यांना सगळं सारखं असतं, ही शी इटला सगळं सारखं असतं. फक्त एकच वाक्यातलं मी म्हटलं तसं सत्ताविसावं वाक्य I am आहे, पण वी, दे आणि यू असताना आर आपण घेणार आहोत सत्ताविसाव्या वाक्यात फक्त. बाकी प्रत्येक ठिकाणी आयच्या जागी तुम्ही वी, दे किंवा यू वापरू शकता आणि हीच्या जागी ही किंवा शी किंवा इट तिनातलं काहीही चालतं या साईडला जी लिहिली आहेत वाक्य त्याच्यात.
फक्त आता मी नुसती वाक्य वाचते आणि मराठी अर्थ सांगून थांबते. I do, मी करते किंवा करतो. He does, तो करतो. I did, मी केलं. He did, त्याने केलं. I will do, मी करेन. He will do, तो करेल. I have to do, मला करायलाच हवं. He has to do, त्याला करायलाच हवं. I must do, त्याने केलंच पाहिजे, सॉरी, मी केलंच पाहिजे. He must do, त्याने केलंच पाहिजे. I should do, मी करायला हवं. He should do, त्याने करायला हवं. I ought to do, मी करायला हवं. He ought to do, त्याने करायला हवं. शुड आणि ऑट टू याचा अर्थ नीतिमत्तेनुसार ते योग्य आहे म्हणून करायला हवं. I can do, मी करू शकते किंवा शकतो. He can do, तो करू शकतो. I could do, मी करू शकले, भूतकाळी. He could do, तो करू शकला, भूतकाळी. I may do, मी कदाचित करेन, कदाचित शक्यता. He may do, तो कदाचित करेल. I might do, अर्थ सेम, कदाचित करेन. He might do, तो कदाचित करेल. I used to do, भूतकाळी रचना, मी करत असे. He used to do, तो करत असे. I need to do, मला करण्याची गरज आहे किंवा आवश्यकता आहे. He need he needs, S लागतो इथे. He needs to do, त्याला करण्याची गरज आहे किंवा आवश्यकता आहे. I am going to do, मी करणार आहे, भविष्यकाळी रचना. I am पण we are, they are, you are going to do. He is going to do, तो करणार आहे, भविष्यकाळी रचना. I want to do, मला करायचं आहे, माझी करण्याची इच्छा आहे. He wants to do, त्याला करायचं आहे, त्याची करण्याची इच्छा आहे. परत वॉन्टला एस लागला. ही आज अतिशय इम्पॉर्टंट असा हा व्हिडिओ आज आपण पाहिला. निश्चित परत परत पहा, चांगला लक्षात ठेवा. या डूच्या जागी तुम्ही कुठचंही दुसरं क्रियापद घेऊन सेम रचना ठेवून प्रॅक्टिस करू शकता. So all the best to all of you and thank you very much for watching this video today. Bye bye.